मित्रांनो नमस्कार, Only GR या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, हा GR जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि हा GR जो मित्रांनो राज्य शासनाचे जे शासकीय व इतर पात्र कर्मचारी आहेत त्यांच्या महागाई भत्त्यासंदर्भात असणार आहे. तर बघा, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सुधारणा करण्याबाबतचा GR असणार आहे. शासन निर्णय बघा, राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. शासन असे आदेश देत आहे की दिनांक 1 जानेवारी 2025 पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर 53% 55% करण्यात यावा. तर बघा, आधी हा महागाई भत्त्याचा दर जो होता मित्रांनो तो 53% होता, त्याच्यात 2% वाढ होऊन आता तो 55% करण्यात आलेला आहे. सदर mahagai bhatta वाढ दिनांक 1 जानेवारी 2025 ते दिनांक 31 जुलै 2025 या कालावधीतील थकबाकीसह माहे ऑगस्ट 2025च्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. तर बघा, हा वाढीव 2% mahagai bhatta जो आहे मित्रांनो तो ऑगस्ट महिन्याचं जे वेतन होईल राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचं, त्या ऑगस्ट महिन्याच्या वेतनासोबतच हा महागाई वाढ झालेला mahagai bhatta देखील देण्यात येणार आहे. तर महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहतील. तर अशा पद्धतीने आजच्या GRमध्ये एवढीच माहिती होती. धन्यवाद.